नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वात प्रथम राशी आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशीच्या व्यक्तींना फेब्रुवारी महिना हा पूर्णपणे आनंदाचा जाणार आहे. या महिन्यात तुमची अर्धवट राहिलेली कामे पूर्ण होणार आहेत. तुम्ही ज्या काही योज योजना आखल्या असाल त्या योजना देखील पूर्ण होणार आहेत. मानसिक तणाव देखील या काळामध्ये दूर होणार आहे. आर्थिक स्थिती देखील मजबूत होणार आहे. उद्योग आणि व्यापारामध्ये तुम्हाला चांगला नफा देखील प्राप्त होणार आहे आणि त्याचबरोबर भरभराटी देखील होणार आहे. या काळामध्ये तयार होत असलेली ग्रह नक्षत्र या राशीच्या व्यक्तींसाठी शुभ असणार आहे. वैवाहिक जीवनामध्ये देखील आनंदाचं निर्माण होणार आहे. अविवाहित जे व्यक्ती आहेत त्यांचे विवाहाचे योग्य जुळून येणार आहेत. जीवनामध्ये काही समस्या असतील तर त्या समस्या दूर होणार आहेत. आर्थिक क्षमता देखील मजबूत बनवणार आहे आणि या व्यक्तींच्या कानावरती कोणती तरी एखादी आनंदाची बातमी देखील पडणार आहे. विद्यार्थ्यासाठी इथून पुढे येणारा हा एक अत्यंत आनंदाचा असणार आहे आणि सुखाचा देखील जाणार आहे. व्यापारातून देखील भरपूर आशा प्राप्त होणार आहे आणि तुम्हाला भरघोस नफा देखील होणार आहे. मित्रांनो, दुसरी राशी आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी लवकरच दूर होणार आहेत आणि इथून पुढे जीवनामध्ये भरभराटीच होणार आहे. आर्थिक आवक मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे. आर्थिक प्राप्तीचे साधन आपल्याला मिळणार आहे. आर्थिक प्राप्तीचे नवीन मार्ग आपल्याला या काळामध्ये मिळणार आहे. ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही तुमचे मन लावून काम कराल किंवा तुम्ही ते काम मनापासून कराल त्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. यशस्वीरित्या जीवनाचा मार्गक्रमण इथून पुढे तुम्ही करणार आहात. पती पत्नीमध्ये जे काही मतभेद असतील ते मतभेद देखील दूर होणार आहेत आणि वैवाहिक जीवनात आनंदाचे होणार आहे आणि संततीच्या जीवनामध्ये देखील आनंदाचा काळ सुरू होणार आहे. संततीकडून एखादी मोठी खुशखबर देखील तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. या काळामध्ये तुमचे आरोग्य चांगले राहणार आहे आणि तुमच्या व्यक्तिगतमध्ये अतिशय चांगली सुधारणा देखील घडून येणार आहे. आतापर्यंत ज्या काही तुम्हाला दुःख यातना आहेत त्या तुमच्या इथून पुढे दूर होणार आहेत. मित्रांनो, तिसरी राशी आहे ती म्हणजे सिंह. सिंह राशीच्या व्यक्तींना हा काळ पूर्णपणे यशदायी असणार आहे. फेब्रुवारीपासून खऱ्या अर्थाने ह्या राशीच्या लोकांचे आयुष्य बदलणार आहे.
आर्थिकदृष्ट्या हा काळ आपल्याला मजबूत बनवणार आहे. आपले आर्थिक क्षमता पहिल्यापेक्षा दुप्पट गतीने मजबूत बनवणार आहे. आर्थिक प्राप्तीचे नवे साधन आपल्याला उपलब्ध होणार आहेत. नव्या कामाची जर तुम्ही सुरुवात करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. नोकरीसाठी देखील हा काळ तुम्हाला शुभ ठरणार आहे. आतापर्यंत तुम्हाला नोकरीमध्ये ज्या काही अडचणी आल्या असतील त्या अडचणी देखील दूर होणार आहेत. नोकरी विषयक तुम्हाला लवकरच आनंदाची बातमी देखील मिळणार आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी हा काळ अत्यंत समाधानाचा असणार आहे. जे काही स्वप्न आहे, जे काही इच्छा आहे त्या देखील या काळामध्ये पूर्ण होणार आहेत. भविष्यामध्ये आपण ज्या काही योजना बनवलेल्या आहेत त्या योजना देखील या काळामध्ये पूर्ण होणार आहेत. मित्रांनो, चौथी रास जी आहे ती म्हणजे वृश्चिक रास. ही काळ भाग्योदय करून आणणार आहे. या काळामध्ये आपल्याला आनंदमय गोष्टी घडून येणार आहेत. या काळामध्ये मान, सन्मान, पद, प्रतिष्ठा आपल्याला प्राप्त होणार आहे. या काळामध्ये कोणता तरी पुरस्कार देखील आपल्याला प्राप्त होणार आहे. आर्थिक प्राप्तीचे नवीन मार्ग देखील या काळामध्ये उपलब्ध होणार आहेत. नव्या दिशेने जीवनाचा केलेला प्रवास देखील सफल होणार आहे. आपल्याला कार्यक्षेत्रामध्ये प्रगतीचे अनेक मार्ग चालून येणार आहेत. नोकरीमध्ये निर्माण झालेल्या अडचणी दूर देखील होणार आहेत. नोकरी मिळवण्याची देखील या काळामध्ये दाट शक्यता आहे. नोकरी तुम्हाला लवकरच मिळणार आहे. सरकारी किंवा खाजगी क्षेत्रामध्ये तुम्हाला तुमच्या मनासारखी नोकरी देखील मिळणार आहे. या काळामध्ये तुमचे विवाहाचे योग्य जुळून येणार आहेत आणि तुमच्या मनासारखी व्यक्ती तुम्हाला मिळणार आहे. आणि म्हणूनच हा काळ अत्यंत आनंदी आणि भरभराटीचा असणार आहे.